बघा, इथं आपण वडे करणार आहे. बघा, इथं मी घेतले वड्यांसाठी डाळ, अर्धा किलो मुगाची, अर्धा किलो मठाची आणि 1 किलो हरभऱ्याची. तर या डाळी स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायच्या. इथं घेतलं आहे स्टीलचं पातेलं. स्टीलच्या पातेल्यात मी धुवून आणि भिजत ठेवणार आहे. 7 ते 8 तास आपल्याला ह्या डाळी भिजवायच्या आहे आणि मग याचे आपण सकाळी वडे बघणार आहे. तर आत्ता वाजलेले आहेत 11:45. मी कॅमेरा झूम करून दाखवते आहे. 12ला 5 कमी आहे आणि आत्ता मी डाळी टाकते. तर सकाळी 7पर्यंत छान भिजतील आणि मग आपण गिरणीतून दळून आणू. इकडे घेतली मठाची आणि मुगाची, इकडं ही हरभऱ्याची चणा डाळ. आम्ही हरभऱ्याचीच म्हणतो बरं का, कोणी कोणी चणा डाळ पण म्हणतं. तर चला आता या भिजत ठेवून देऊ आपण 7 ते 8 तास. उन्हाळा असल्यामुळे आहे ना लवकर नाही टाकायच्या, 12-1ला 1 वाजेच्या आसपास टाकायच्या, म्हणजे 5-6 तास छान भिजतात. तर बघा अशी 3-4 पाण्याने धुतली. आता छान पाणी घ्यायचं. तर बघा पाणी घेतलं मी. आता ही 5-6 तास आपण छान भिजून देऊ. तर आत्ता वाजले 12:15. तर चला आता सकाळी बघू वडे किंवा नाशिक स्पेशल सांडगे. हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आजचा वार आहे रविवार, आज 17 तारीख. तसं आपला रात्रीच व्हिडिओ 12ला शूट झाला आहे बरं का, पण आता मी चालली डाळ दळायला. तर चला आज आपण छान नाशिक स्पेशल सांडगे किंवा वडे बनवतो आहे, तर माझी पद्धत आहे. तर चला मग आता बघू डाळ दळून आणू. डाळ बघू, छान भिजली बरं का डाळ, मठाची पण छान भिजली. चला ही 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. तर बघा सांडग्यांसाठी ह्या 3 डाळी आपण रात्री घेतल्या होत्या, मठाची, मुगाची आणि चणा डाळ किंवा हरभरा डाळ. डाळी छान भिजल्या आहे. इथं घेतली अर्धी जोडी कोथिंबीर, धुवून कापून दिली आहे, म्हणजे अजून बारीक दळून येईल. इथं मीठ घेतलं आहे, टाटाचं आहे. इथं लाल मिरच्या आहे थोड्या सगट, जिरे आणि धने, हे सर्व मिक्स करून दळायला द्यायचं. परत आपण थोडी घरची मिरची पण घेणार आहे. तर चला इथे घेतलं आहे डब्बा.
ओवा, तुम्हाला ओवा आवडत असेल तर ओवा घ्या बरं का, पण ओव्याने थोडं चरका मारता वडे. बघा, मी चाळणी ठेवली होती निथळत डाळ. बघा, मी यात आहे ना मेन पदार्थ विसरले होते, लसूण. एक वाटी लसूण घेतला आहे. लसूण मेन पदार्थ आहे या सांडग्यांमध्ये किंवा वड्यांमध्ये. हिरवी मिरची, धने, जिरे, लसूण, कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर ओवा टाका. आणि मी थोड्या सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर चला, आता हे दळून आणू. बघा, असं आलेलं आहे दळून. आराध्य बघतोय. इथं घेतलं आहे घमिलं छोटं, मी त्यात ओतून घेते. तर बघा, मी मीठ ना थोडं दळायला दिलं होतं बरं का, पण थोडं घेते. मस्त मिक्स करायचं. आपण लाल मिरची घेतलेल्या होत्या सगट. थोडी परत कलरला घेते मी. तर बघा, एवढा चमचा घेतला आहे. अर्धा चमचा हळद, मीठ आणि थोडी मिरची. आपण लसूण, जिरे आणि धने, कोथिंबीर असं दळायला दिलं होतं. तर बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव झाला पाहिजे. मीठ थोडं प्रमाणातच टाकायचं बरं का वाळवणाच्या पदार्थांना, कारण वाळून छोटा होतो पदार्थ, कमी होतो. तर चला, इथं मी छोटं पिढं घेतलं आहे. पिढ्याला थोडं तेल लावून घेणार आहे, जेणे वडे करून आपले सोपे जातील निघायला. आता तर बघा, आमच्याकडनं ही पद्धत आहे बरं का नाशिक भागात, की असे गणपती बनवायचे. तर हे असे पाच बनवणार आहे मी. आपल्या घरात शुभकार्य असो नसो, पण अशी ही पद्धत आहे नाशिकला, नाशिक भागात किंवा आमच्या सिन्नर भागात. तर असे पाच बनवायचे छोटे छोटे. तर चला, इथं झालेले आपले गणपती बाप्पा तयार. तर आमच्याकडे पद्धत आहे बरं का हे पाच बनवायची, मग वड्यांना सुरुवात करायची. तर मी आता यांचं पूजन करून घेणार आहे. तर आमच्या नाशिक भागात असं आहे की, तर चला, हळद कुंकू वाहून घेते.
तर चला दर्शन घेऊ आणि छान. तर उन्हाळ्याचे पदार्थ करायच्या आधी हे करावं, आधी वडेच तोडावं लागतं बरं का आमच्या भागात आहे, म्हणून आधी वडेच तोडले. पहिली रेसिपी आपली उन्हाळा स्पेशल वडे. चला आता मी छोटे छोटे मस्त वडे करून घेते. तर 2 किलो डाळ आहे आपली, 4-3 डाळी मिक्स. तर मी 1 किलोचे तोडून करणार आहे. 1 किलोचे आहे ना तोडून करणार आहे, 1 किलोचे झारून करणार आहे. असे छोटे छोटेच करायचे मस्त. तर बघा असे छोटे करायचे बरं का, म्हणजे हे शिजून फुगात्या वडे भाजीमध्ये, म्हणून छोटेच करायचे. 3 बोटांचा उपयोग करायचा. तर बघा हे 3 बोटं आणि अंगठ्याने असं अंगठ्याने सरकवायचं वडा, त्याला आकार पण छान येतो बरं का. बघा असा येतो. तर बघा मी असे तोडले. आराध्य पण तोडू राहिला. <laughs> इकडे आई आली माझी तोडायला मदत. आई आहे माझी, आईला खूप हात आहे बरं का वडे तोडायला. आराध्य करतोय प्रयत्न. बघू रे जमले का तुला? अय अयो ते पाय किती मोठे केले.
अरे नको तसं नको
नको पिल्लू एवढे मोठे दाखव केवढे केले.
नको नको.
हात काढ हात काढ हात काढ. हे वडे नाही झाले, हा वडा झाला
<laughs> मोठा.
आराध्याने प्रयत्न केला, नाही जमलं. मुलांचं काय. चला आईला खूप हात आहे बरं का माझ्या, तिला पण छान जमता वडे अंगठ्यानेच. बघा इकडं असे झालं एक पेढं माझं, छोटं पेढं आहे बरं का हे. आता इथं घेतलं मी घाटाच्या पातेल्यावरचं झाकण, इथं थोडं तेल लावून घेते. इथं एक पेढं झालं बरं का माझं छोटं. आता इथं करू याच्यावर करते.
आम्ही चाललोय गच्चीवर ठेवायला वडे. कडक ऊन आहे खूप.
ठेव. चांगले आले वडे खूप.
बघा, इथं झाले वडे. ते आईने केले. इकडं आई आहे माझी. एवढं बाकी आहे, तर आता आपण हे झारून करणार आहे झाऱ्याने. तर चला आता गच्चीवर. चला, वरती कागद टाकला आहे, असे झारून घेते आता. वेळ झालाय बरं का. ऊन लागत ऊन. चला, आपले वडे झाले झारून. तर मी जाते खाली. खूप ऊन आहे बरं का. तर कलर कसा आला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आधी दाट वाटत होते बरं का, आता पातळ झाले, सुकले थोडे. विड्यावरचे छान दिसत आहे. तर बघा, इथं छान गुलाबाचं फूल पिवळं उमलून गेलं. मला वेळ मिळत नाही गाड्यावरून. इथं छान कळी आली आहे, इथं एक कळी आली आहे, दोन कळ्या आहे. चहामध्ये लावलं आहे आपण गोखरणीचा वेल. इथं बघा, इथे छान फुल आलं आहे. तर हे सोमवारी वाहून देऊ आपण उद्या. आज आहे रविवार, उद्या सोमवार. भगवान शंकरांना हे प्रिय फुले. इथं पण एक आलेलं आहे. गवती चहा आहे. तर चला, आपण आलोय वडे बघायला. एवढे बारीक हे झाऱ्याचे वडे छान झाले बरं का, मस्त वाळले छान असे वाळले. आणि हे पण छान झाले. तेल लावेल होतं बरं का, लगेच निघताय बघा हात लावल्या लावल्या. इकडं पाटावर गणपती बाप्पा केले होते हे. तर बघा, छान निघताय वडे. धुणं वारकरी भवन आहे आमच्या गच्चीवरून दिसतंय. मी थोडं झूम करून. काही वारकरी भवन, विठ्ठल मंदिर, च्या घरापुढचा परिसर आहे सर्व.
दोन पाण्याच्या टाक्या, इकडे झाडं. तर चला, वडे आवडले असेल, नाशिक स्पेशल सांडगे किंवा वडे करून बघा. याची एक दिवस आपण रेसिपी घेऊ. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.